जन्माष्टमी हा सण भारतात खूप प्रसिद्ध आहे. द्वापार युगात भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कृष्णाचा जन्म झाला असे मानतात. त्या दिवशी रोहिणी नक्षत्र होते. मध्यरात्री कृष्णाने जन्म घेतला म्हणून दरवर्षी या तिथीला जन्माष्टमी असते. या दिवशी कृष्ण सेवा, पूजा, भजन करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी बासरीचे काही खास उपाय केल्यास दुःखातून मुक्ती मिळते, आयुष्यात सुखसमृद्धी येते व कृष्णाची पूजा आपल्या कुटुंबावर राहते असे मानतात. जन्माष्टमीला बासरीचे कोणते उपाय केल्यास नशीब बदलते पाहूयात. घरात सकारात्मकता आणण्यासाठी उपाय. जन्माष्टमीला घरी एक बासरी आणा. ती घराच्या मंदिराच्या दारावर लावा. तुम्ही ती घराच्या गेटवर पण लावू शकता. यामुळे घरात प्रसन्न वातावरण निर्माण होते. घरातील भांडणे कमी होतात. घरात आनंदी वातावरण निर्माण होते आणि नकारात्मकता दूर होते असे मानले जाते. घरात सुखसमृद्धीसाठी उपाय. घरात बासरीचे विंड चाईम लावा. वाऱ्यामुळे ते एकमेकांना टक्करल्याने त्यातून मधुर ध्वनी येतो. त्यामुळे घरातील वातावरण पॉझिटिव्ह राहते. हा उपाय केल्याने घरात सुखसमृद्धी नांदते, कुटुंबात प्रेम वाढते, घरातील समस्या कमी होतात. जीवनात प्रगतीसाठी उपाय. जन्माष्टमीला एक छोटा उपाय करा, त्यामुळे तुम्हाला जीवनात प्रगती मिळेल, कृष्णाचा आशीर्वाद मिळेल. बाळ गोपाळाची पूजा करताना चांदीची बासरी अर्पण करा. असे केल्याने करिअर आणि व्यापारामधील अडचणी दूर होतात. जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग मिळतात. व्यवसायातील अडचणी दूर होतात. दुर्भाग्य दूर करण्याचा उपाय. जीवनात जर एकामागून एक समस्या येत असतील तर बासरीमध्ये गूळ, साखर, नारळाचा किस भरा. ती बासरी कृष्णाला अर्पण करा. मग विधिवत पूजा करा. ती बासरी उचलून एका झाडाखाली ठेवा. बासरी अशा प्रकारे ठेवा की त्यातील साखर मुंग्या खाऊ शकतील. काळ्या मुंग्यांनी ती साखर खाल्ल्यावर तुम्हाला शुभ फळ मिळते. तुमच्या जीवनातील दुर्भाग्य दूर होते असे मानले जाते. धनदौलत वाढवण्यासाठी उपाय. जन्माष्टमीला बाळगोपाळाची सेवा करताना बासरीचा एक उपाय करावा. लहान मुलांना कृष्ण मानून त्यांना बासरी भेट द्या. असे केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. तुमच्या संपत्तीत वाढ होते. जीवनात तुम्हाला यश मिळण्याचे नवीन मार्ग सापडतात. जन्माष्टमीच्या दिवशी बासरीचे हे सोपे उपाय केल्यास जीवनात आनंद आणि समृद्धी मिळू शकते अशी धार्मिक मान्यता आहे.